कापून घ्यायचे आधी आणि नंतर आता आम्ही ते लावायला जाणार.
ह्याच्यात. तर इकडं बघा, मैत्रिणी कुदळा घेतला नाही, खतणारा माणूस आहे.
इकडं खाली ये तिथं तुडवशी.
तुडवला तुडवला. हम्म, इथं हळद कुंड लावला नाही, ते बघा एक दाखवला आणि त्याला मोड आलाय. तर नमस्कार मित्रांनो, कोकणची दुनिया यूट्यूब चॅनलमध्ये मी अंकित आपलं स्वागत करतो. तर मम्मीने आणलं नाहीत रताळाचे वेळ, ते आता लावायचे आहेत. हे बघा इकडं ते तोडते, तोडतेस काय ग ह्याच्यात?
कापून घ्यायचे आधी आणि नंतर आता आम्ही ते लावायला जाणार तिकडं लांब आहे.
हम्म, तर तोडून घेते आणि तिकडं वरती वरचं घर आहे तिकडे काकांचं, तिकडे जाणार आहोत आम्ही लावायला. ते बघा हे रत सगळे रताळ्याचेच वेळ आहेत ना.
हां,
तरी बघा वेली कापून झाल्यात, आता लावायचं आहे ना वरती. हम्म, आणि इकडे मैत्री बसले, मग अशी मासे पकडून आले ही.
चला तर मग लावायला लावायला जाऊया. चला.
चला आता.
ए माहिती तो का कुठला घेतो बघ.
तर इकडं बघा मैत्रिणी कुदळा घेतला नाही, आता रताळ्याची वेल लावायला जातोय आम्ही.
चला
खतणारा माणूस आहे,
इकडं खाली ये तिथं तुडवशी.
तुडवलान तुडवलान. हां, भाजी लावलेली आहे तिथं. तर आता आम्ही तिघे चाललोय. हे बघा कुदळणारा माणूस हा बघा इकडे मागे आहे माझ्या, लपतोय बघा. मैत्री मैत्री कुदळणार आहे.
वरती बघ
कुदळा घेतलायस ना?
हा
हम्म, मारू नको मला. तर आणलेले आहेत, आता रताळी लावूया आपण वरती जाऊन.
हे काय आणलंय
इथं आता पोरं खेळत होते पण आता नाही आहेत, गायब झाले वाटतं. बॉल हरवला असेल. हे बघा इकडे, इथली व्हिडिओ केलेच आहे आधी.
तुम्हाला हव्यात काय दोन?
तर आम्ही फायनली आलो इकडे.
आणि या इथं पाय देऊ नको, इथं लावलं.
तर आता आलो आम्ही इकडं वरती काकांच्या घरी. आता इथं रताळची वेळ लावायची आहे. बघा इकडे मम्मी आणि मैत्री जाते. हे बघा इथं हे असं काय केलंस गोल?
वंडा केलाय, वंडा वंडा.
काय वंडा म्हणजे काय?
अरे असा वंडा करायचा, खाली पातेरा टाकायचा, त्याच्यावर मा हा त्याच्यावर माती वडायची आणि आता त्याच्यात मी असं कुदलून लावणार ते रताळी, आणि मग पुढच्या वर्षी ती रताळी काढायला यायचं, समजलं?
म्हणजे रिंगणसारखा केलायस ना? हां हां. हम्म. हम्म. तर हे बघा असं केलं जातं. मम्मीने केला नाही ऑलरेडी. असा ख खोदून असा रिंगण टाईप करून हे नंतर आता रताळ्याचे वेळ लावले जातात. आता तुम्हाला बघायला भेटतीलच. मम्मी आता लावते.
हे असं घ्यायचं.
मैत्री तू बी जा जा. हे बघा मम्मी लावते रताळ्याचे वेळ. आधी एक बघूया आपण ती कशी लावते, त्याच्यानुसार मी पण लावणार आहे आता. हे बघा पण ते खाली जात असतील ना एकदम जमिनीत.
हम्म, खाली रताळी बसतात.
मग मागच्या वेळेला नव्हते लावलेस हे?
लावलेलं लावलेलं मग दोन किलो, एक किलो भेटली.
मग भेटली काय? किती? हां, आणि हळद कुठे लावलेस?
तेव्हा दाखवते नंतर उकरून दाखवते नंतर.
तिकडं हळद लावलेली आहे बघा. हे मैत्री लाव तू पण. झाडाखाली उभी आहे नुसती, लाव. हे बघा मम्मी लावते. आणि इकडं आत्या पण आहे, आत्या जाते कुठंतरी.
काय फोटो काढतोय?
कुठं जातेस? दुकानावर जाते आत्या. या पळी लावते रताळी. हिला देस एक लावायला. बस एवढा.
हम्म, त्याच्यात टाक खाली. हां असं.
असा. आणि अशी माती टाकायची ना.
हम्म, त्याच्यानं हम्म.
हे बघा अशी माती टाकायची. उकरत नाहीत नाही कुत्री वगैरे. हे बघा मातीचे हात झालेत. लावू काय तुला? हां हां एक लावलं तरी चालेल असं.
दे इकडे.
ही रताळीचीच आहे ना?
धर, तिथे लावला एक वरती.
हम्म.
धर. तर आता झालेत लावून बऱ्यापैकी इथं. आता आपण तिकडं लावणार आहोत. म्हणजे ह्याच्यात काय लावले इथं अजून?
रताळीच लावले.
इथं पण रताळी.
हम्म, त्या लावले.
हे बघा असा खणा करायचा खाली, त्याच्यात असा बुंदा टाकायचा
नाही करायचं.
आणि याच्यात माती टाकायची. असंच लावू ना, असा इथंच लावतो.
दोन कर असं एका जागी उचलून घे, दाखवत तिकडं. असं घे, धर. असं घे. ते बरोबर फुटतात.
ते नंतरला होत असते बरोबर. ते इथं काय लावलं आहेस?
ते बाहेर कुंड.
इथं हळद कुंड लावला आहे. ते बघा एक दाखवला आणि त्याला मोड आला आहे, कोंब आला आहे ना.
हम्म. हम्म.
त्याला कोंब आला आहे.
हे बघ,
कधी काढणार आता हे?
पुढच्या वर्षी आता त्यांना वरती पानं येतील की मग त्यांना भर देईल.
पण ते वाढतात काय दरवेळेला?
हम्म. हो.
तरी किती भेटतात साधारण?
दहा एक किलो होते हळद,
आणि लावतेस किती?
दोन तीन किलो लावायची.
दोन तीन किलो लावते आणि दहा एक किलो मिळते हळद. ये कुछ काम की नहीं है लड़की, ये उसको ऐसे ही लाया था कैमरा पकड़ने के लिए.
बरं, हिला आणजा कुठला तू हिला तिकडे कोणाचा पाय नाही.
जान
तो दुपारी आली.
हम्म दुपारी आली ती.
बाकीचे हंतून सुकले, आपली बघ हंतूनच नाही.
ही बघा मैत्री गेले.
आणि कुदला
तो कुदळा कशाला आणलेला, काय उपयोग तर झाला नाही त्याचा जास्त.
कुदलायला कुदललं नाही मी.
हम्म.
हे बघा तुमची पिवळी पण आहे ती जास्वंद.
तर आजचा रताळी लावण्याचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.